मुलांनो, आज आपण मुळाक्षरांना चंद्रकोर देऊन क्या ते ज्ञा ही अक्षरे पाहूयात. क ला चंद्रकोर कॅ, ख ला चंद्रकोर ख्या, ग ला चंद्रकोर गॅ, घ ला चंद्रकोर घ्या, च ला चंद्रकोर च्या, छ ला चंद्रकोर छ्या, ज ला चंद्रकोर ज्या, झ ला चंद्रकोर झ्या, ट ला चंद्रकोर ट्या, ठ ला चंद्रकोर ठ्या, ड ला चंद्रकोर डॅ, ढ ला चंद्रकोर ढ्या, न ला चंद्रकोर न्या, त ला चंद्रकोर त्या, थ ला चंद्रकोर थ्या, द ला चंद्रकोर द्या, ध ला चंद्रकोर ध्या, न ला चंद्रकोर न्या, प ला चंद्रकोर प्या, फ ला चंद्रकोर फ्या, ब ला चंद्रकोर ब्या, भ ला चंद्रकोर भ्या, म ला चंद्रकोर म्या, य ला चंद्रकोर या या, र ला चंद्रकोर र्या, ल ला चंद्रकोर ल्या, व ला चंद्रकोर व्या, श ला चंद्रकोर श्या, श ला चंद्रकोर श्या, स ला चंद्रकोर स्या, ह ला चंद्रकोर ह्या, ळ ला चंद्रकोर ळ्या, श ला चंद्रकोर श्या, ञ ला चंद्रकोर न्या. या चंद्रकोराचा उच्चार ॲ असा होतो. क ॲ कॅ, ख ॲ ख्या, ग ॲ गॅ, घ ॲ घ्या, च ॲ च्या, छ ॲ छ्या, ज ॲ ज्या, झ ॲ झ्या, ट ॲ ट्या, ठ ॲ ठ्या, ड ॲ डॅ, ढ ॲ ढ्या, ण ॲ ण्या, त ॲ त्या, थ ॲ थ्या, द ॲ द्या, ध ॲ ध्या, न ॲ न्या, प ॲ प्या, फ ॲ फ्या, ब ॲ ब्या, भ ॲ भ्या, म ॲ म्या, य या, य ॲ या या, र ॲ रॅ, ल ॲ ल्या, व ॲ व्या, श ॲ श्या, श ॲ श्या, स ॲ स्या, ह ॲ ह्या, ळ ॲ ळ्या, श ॲ श्या, न ॲ न्या. क्या, ख्या, गॅ, घ्या, क्या, ख्या, गॅ, घ्या, च्या, छ्या, ज्या, झ्या, च्या, छ्या, ज्या, झ्या, ट्या, ठ्या, डॅ, ढ्या, ट्या, ठ्या, डॅ, ढ्या, ण्या, त्या, थ्या, द्या, न्या, त्या, थ्या, द्या, ध्या, न्या, प्या, फ्या, ध्या, न्या, प्या, फ्या, ब्या, भ्या, म्या, या, रॅ, ब्या, भ्या, म्या, या, रॅ, ल्या, व्या, श्या, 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 स्या, ल्या, व्या, श्या, श्या, स्या.
हॅ ळॅ शॅ न्या. हॅ ळॅ शॅ न्या. धन्यवाद.